डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अक्कलकोटमध्ये भीमसैनिकांनी इतिहास समोर आणलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेली ऐतिहासिक मॉडेल रॉल्स रॉयस अक्कलकोटमध्ये आणण्यात आली होती. यावेळी त्या गाडीला पाहण्यासाठी अक्कलकोटकरांनी मोठी गर्दी केली आहे.
राजस्थान जयपूर येथील संस्थांकडे वारसात्मक मालमत्ता असलेल्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेल्या अठराशे सदुसष्ट सालचे ऐतिहासिक मॉडेल रॉल्स रॉयसी हे चारचाकी वाहन सोलापूरचे उद्योजक केतन कसबे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रदर्शनानिमित्त सोलापूर येथे आणले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून केतन कसबे यांनी ही गाडी अक्कलकोटला आणल्यानंतर येथील भीमनगर अक्कलकोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने या ऐतिहासिक वाहनाची मनोभावे पूजा करण्यात आली. यावेळी वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, अविनाश मडिखांबे, चंद्रशेखर मडिखांबे, जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सतीश सुतार, स्वामी गायकवाड, सिद्धार्थ साळे, मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ऐतिहासिक वाहनातून अक्कलकोट शहरात फेरफटका मारला. यानंतर भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती येथे भेट देऊन इंगळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले.